मागील भागामध्ये आपण बघितलं, सौरभ जाग्यावरच थांबला. त्याने आशेने पूर्वीकडे पाहिलं तर तिने त्याला रागीट लूक दिला. त्याने मग अंजूकडे पाहिलं. तिने नजरेनेच त्याला बाहेर जायला सांगितलं. सौरभ बाहेर गेला तशी अंजू हळूच त्यांना म्हणाली, आई प्लीज शांत व्हा तुम्ही. ती म्हणाली खरी, पण तीच आतून चांगली गडबडलेली होती. रुद्रांश लवकर गेला म्हणून तिने मनोमन वर बघत धन्यवाद दिले. पुढे कशी शांत होऊ तूच सांग, काय गरज होती त्याला असं करायची? अहिल्याबाईंनी भरल्या आवाजात तावातावाने विचारलं. आई आपण बोलू त्याच्यासोबत, अंजू त्यांना समजावत म्हणाली. काय बोलणार आणि बोलून आता उपयोग काय? मला विश्वास बसत नाहीये, हा असा कसा करू शकतो? पूर्वी डोक्याला हात लावत म्हणाली. अंजू बाहेर आवाज जाणार नाही अशी म्हणाली, तुम्ही दोघीही प्लीज शांत व्हा. मला माहीत आहे की त्याने योग्य नाही केलं हे. नक्कीच काहीतरी मोठं कारण असेल. असं काय असू शकतं? जीव तर जाणार नसेल ना कुणाचा? पूर्वीने हळूच पण चिडून विचारलं. सांगता येणार नाही, पण असूही शकतं, अंजू पूर्वीकडे बघत म्हणाली. त्या दोघींनीही चमकून तिच्याकडे पाहिलं. मी तेच सांगते तुम्हाला, ती त्या गुंडाची, तो सुरेश, त्याची बहीण आहे. लास्ट टाईम पण काय केलं होतं आठवते ना? आणि आता ती जर रेप केस करू शकते तर काहीही करू शकते. आपला सौरभ कसा आहे माहीत आहे तुम्हाला. फसला असेल तिच्या जाळ्यात, अंजू हळूच त्यांना त्याची बाजू मांडत म्हणाली. त्या दोघींनाही तिचं म्हणणं पटलेलं दिसत होतं. म्हणून सांगते आता शांत राहा. सध्या तिचं पारडं जड आहे. करू द्यात तिला जे काय करायचं असेल ते. थोडा वेळ जाऊ द्या, मग सगळं सॉर्ट आउट करू आपण. अंजू दोघींना धीर देत म्हणाली. तू बरोबर बोलत आहेस अंजू. आपला सौरभ त्याशिवाय असा करणार नाही, पूर्वी तिच्याकडे बघत म्हणाली. अंजू मान हलवत म्हणाली, म्हणूनच म्हणत आहे तिला घरात घेऊ आपण, नंतर बघू काय करायचं ते. तुम्हाला करायचंय ते करा, मला तिचं तोंडही नाही पाहायचं. असं बोलून अहिल्याबाई उठल्या आणि पटपट त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. आईला मी समजावते नंतर, चल तिला आत घेऊ, पूर्वी उठत म्हणाली. तुम्ही ताट बनवा ताई, मी माप घेऊन येते, अंजू किचनकडे वळत म्हणाली. पूर्वीने देवाऱ्यासमोरच ओवाळणीचं ताट घेतलं. दिव्यामध्ये तेल ओतून तिने दिवा लावला. अंजू तोपर्यंत तांदळाने भरलेला तांब्या घेऊन आली. दोघींनीही एकमेकांकडे बघत दीर्घ श्वास घेऊन सोडला. पूर्वीने मान हलवली. तशा दोघीही दरवाजाकडे गेल्या. सलोनी आणि सौरभ बाहेर कठड्यावर बसले होते. अंजूने सौरभला इशारा केला. तो सलोनीला घेऊन दरवाजासमोर आला. तिने लगेच तांदळाने भरलेले माप खाली उंबरठ्यावर ठेवले आणि पाण्याचा तांब्या आणण्यासाठी किचनमध्ये गेली. पूर्वीने सौरभकडे पाहिलं. त्याच्या नजरेतली हतबलता तिला साफ साफ दिसत होती. त्याने नजर चोरत बाजूला पाहिलं. तिने कसंबसं स्वतःला कंट्रोल करत दोघांनाही ओवाळलं.
अंजू पाण्याचा तांब्या घेऊन आली. तिने दोघांच्याही पायावर पाणी ओतलं. हे घे, पूर्वी कुंकवाचा करंडा अंजूकडे देत म्हणाली. अंजूने ते घेऊन सलोनीला हळदी कुंकू लावलं. तिच्या गालातलं विजयी हास्य बघून तिला दोन सणकण ठेवून द्यावा असा विचार येऊन गेला तिच्या मनात. पण सौरभकडे बघून तिने कसंबसं कंट्रोल केलं नि म्हणाली, हे माप ओलांडून आत ये. दोघीही बाजूला झाल्या. सलोनीने सौरभचा हात पकडला. तोही तिच्याकडे बघून बळच हसला. तिने माप ओलांडलं तसे दोघेही आत आले. फायनली मी या घराची सून झाले, सलोनी गोल फिरत म्हणाली आणि हसतच सोफ्यावर बसली. पाणी मिळेल का प्लीज? तिने अंजूकडे बघत विचारलं. सौरभने तिच्याकडे चिडून पाहिलं. तो बोलणार तेच अंजू म्हणाली, का नाही? सौरभ तू पण बस. फक्त पाणी देऊ की ब्रेकफास्ट पण करणार आहात? तिला एवढं नॉर्मल बघून सौरभचं काय, पण सलोनीही चकित झाली. की चहा करू? थोडंसं बरं वाटेल तुम्हाला. आलेच मी, ती हसून म्हणाली नि लगेच आत गेली. पूर्वीही तिला तसं बघून थोडी चकित झाली होती. तीही तिच्या मागे गेली. सौरभ आता चिडून सलोनीला म्हणाला, हे बघ, तुला लग्न करून यायचं होतं इथे, मी आणलं. आता तुला जे काही हवं असेल ते तू स्वतः घेत जा. ती काही तुझी नोकर नाही. सलोनी तोंड वाकडं करत म्हणाली. कमॉन सौरभ, पहिलाच दिवस आहे माझा या घरातला. लगेच काम करायचं का मी? नवीन नवरीला कोणी? ती पण नवीन नवरीच आहे, कळलं? तो भुवया वाकड्या करत म्हणाला. मी प्लीज म्हटलं होतं सौरभ, आणि तू का एवढा हायपर होत आहेस? तिला तर काही प्रॉब्लेम नाही, तीही कपाळावर आठी पाडत म्हणाली. तो तिला बोट दाखवत म्हणाला, पण मला आहे. तू माझ्या घरच्यांना असं? तुझ्या घरच्यांना मी अजून काय करू शकते माहिती आहे ना तुला? सलोनीने हसत विचारलं. तिच्या नजरेतली धार बघून जागीच गपगार झाला. त्याने आवंढा गिळत मान दुसरीकडे वळवली. अंजू पाण्याचे ग्लास घेऊन आली. पाणी घ्या, मी चहा आणते, ती त्यांच्यासमोर ग्लास ठेवत म्हणाली. ती जाणार तेच सलोनी म्हणाली, तुला आश्चर्य नाही वाटलं माझं इथे येण्याचं? अंजू हसून म्हणाली, त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? आज ना उद्या तसंही सौरभला तुझ्यासोबत लग्न करावंच लागलं असतं. दुसरा ऑप्शन कुठे होता आमच्याकडे? You are a smart one in this house. फक्त तूच पुढे काय होईल ते समजून घेतलंस. बाकीचे नुसते भांडत बसलेत. सलोनी वैतागल्यासारखी म्हणाली. समजून न घेऊन कसं चालेल? माझ्या घरावर संकट आलं आहे ना? ओह सॉरी, आपल्या. आता तूही सून आहेस ना या घरची? अंजू मनातला राग गिळून हसत म्हणाली. हे बाकीच्यांनी पण समजून घेतलं तर बरं होईल, सलोनी खांदे उडवत म्हणाली. तू काळजी करू नकोस, मी करते बरोबर हँडल. तुला तुझी योग्य ती जागा नक्की भेटेल या घरामध्ये, अंजू तिच्यावर नजर रोखत म्हणाली. तिच्या हातात असतं तर आत्ता तिचा गाल लाल केला असता तिने. Thank you, Saloni हसत म्हणाली. आलेच, अंजूही हसत म्हणाली आणि पटपट आत गेली. सौरभला ते सहन न झाल्याने तो उठून वर गेला.
चला. म्हणजे मला या घरात थांबण्यासाठी जास्त ड्रामा करावा लागणार नाही तर. ही मूर्ख मुलगी करेन माझी मदत. थोड्याच तर दिवसांची गोष्ट आहे. मग जायचं आहे मला. सलोनी स्वतःशीच बोलून गालामध्ये तिरकस हसली. तुझं वागणं खरंच विचित्र वाटतंय अंजू. एवढी नॉर्मल कशी काय वागू शकतेस तिच्यासोबत? पूर्वीने चहाचं पातेलं खाली ठेवत विचारलं. नॉर्मल नाहीये मी ताई. मलाही भीती वाटत आहे. या सलोनीने नक्की काय करून सौरभसोबत लग्न केलं आहे याचं टेन्शन येत आहे मला. पुढेही नक्कीच काहीतरी करायचं असेल तिला. तिच्यासमोर सध्या तरी असंच राहावं लागेल आपल्याला. तिच्यावर नजरही ठेवावी लागणार आहे. अंजू गंभीर होतच म्हणाली. मनात लगेच पुढचं चित्र उभं राहायला लागलं होतं. आपल्याला कळणार कसं पण? तिने सौरभसोबत काय केलं ते तो सांगेल असं नाही वाटत मला. पूर्वी हताशपणे म्हणाली. अंजूलाही तसंच वाटत होतं. ती तरीही पूर्वीला धीर देत म्हणाली, तुम्ही नका टेन्शन घेऊ, यांना येऊ द्यात. हे नक्की काहीतरी मार्ग काढतील. बरं झालं बाबा बाहेर गेलेत, नाहीतर ते आत्ता असते तर. पूर्वी टेन्शनमध्ये येत म्हणाली. ते येण्याआधी हिला रूममध्ये हकलायला हवं. मी चहा देते पटकन. असं बोलून अंजूने पटकन 3 कपांमध्ये चहा ओतला. पूर्वीला एक देऊन ती बाहेर आली. सौरभ कुठे गेला? अंजूने सलोनीला चहा देत विचारलं. चेंज करण्यासाठी गेला, ती कप घेत म्हणाली. ओके, मी येते चहा देऊन, अंजू वळत म्हणाली. नाही नको, सलोनी मोठ्याने ओरडली. अंजूने तिच्याकडे थोडंसं संशयित नजरेने पाहिलं. ती मग कसं तरी हसून म्हणाली, मी जाते घेऊन, आम्ही दोघेही सोबत घेतो. तू कशाला त्रास घेतेस? Thank you. सलोनीने मग तिचा चहाचा कप ट्रेमध्ये ठेवला आणि ट्रे घेऊन ती पटपट वर गेली. अंजू ती गेली त्याच दिशेला पाहत राहिली. तितक्यात तिचा फोन वाजला. तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो अंजू, समोरून ईशा म्हणाली. हो बोल ईशा, अंजू बसत म्हणाली. या घरच्या सगळ्या गोष्टींमध्ये ती त्या तिघींना विसरूनच गेली होती. तू लवकर ये प्लीज, ईशा घाबरल्यासारखीच म्हणाली. का, काय झालं? अंजूनेही लागलीच घाबरून विचारलं. पियाने स्वतःला बंद करून घेतले रूममध्ये. दारच उघडत नाहीये अगं, ईशा रडवेल्या सुरात म्हणाली. काय? मी येते, अंजू ताडकन उठत म्हणाली. हो लवकर ये, ईशा म्हणाली नि तिने कॉल कट केला. अंजू डोक्याला हात लावत वळाली तेच पूर्वीने विचारलं, काय झालं? पियाने स्वतःला बंद करून घेतले ताई, मी जाऊन येऊ का प्लीज? अंजूने हवालदिल होत विचारलं. अगं विचारतेस काय, जा तू, तिला भेटून ये, मलाही कळव लगेच, पूर्वी काळजीने म्हणाली. अंजू गडबडून म्हणाली, पण इथे मी बघते सगळं, तू जाणार कशी पण? ड्रायव्हर काका तर बाबांसोबत गेले, पूर्वी टेन्शनमध्ये म्हणाली. मी रिक्षाने जाते, अंजू तिला म्हणाली. पूर्वीने मान हलवली तशी अंजू रूममध्ये जाऊन पर्स आणली. पूर्वीला बाय करून मग ती घराबाहेर पडली.
ती गेली नाही तेच 5 मिनिटांनी दिनेशराव आले. अरे कुठे गेले सगळे? त्यांनी आल्या आल्या विचारलं. पूर्वीने थोडंसं घाबरतच त्यांच्याकडे पाहिलं. नेमकी त्याच वेळेस तानी वरून खाली आली. आजी कुठे आहे? तिने पूर्वीला विचारलं. रूममध्ये आहे पिल्लू, जातेस? पूर्वी हसून म्हणाली. तानी हो म्हणून लगेच तिकडे पळाली. पूर्वीला टेन्शनमध्ये बघून दिनेशरावांनी विचारलं, काय झालं? तू एवढी अस्वस्थ का दिसतेस? बाबा, तुम्ही बसा, मी पाणी आणते. पूर्वी कसं तरी म्हणाली आणि आत गेली. ती पाणी घेऊन आली. त्यांनी पाणी घेतलं तसं पूर्वीने धाडस करून त्यांना घडलेलं सांगितलं. दिनेशराव चांगलेच चिडले. ते उठून सौरभकडे जाणार तेच पूर्वी त्यांना घेऊन त्यांच्या बेडरूमकडे गेली. तिने खूप वेळ समजूत काढली. तसे ते दोघेही शांत झाले. तिघेही मग पुढे काय करायचं त्यावर विचार करत बसले. अंजू रिक्षा करून बिल्डिंग खाली आली. पियाचा विचार करून जीव नुसता वरखाली होत होता तिचा. नक्की काय झाले असेल हा विचार करून भयंकर टेन्शन आलं होतं. साडी पकडून ती पटपट वर गेली. मधू व ईशा दरवाजातच उभ्या होत्या. आली का ती बाहेर? तिने पटपट सँडल काढतच विचारलं. नाही ना, ऐकतच नाहीये. तुझं तरी ऐकते का बघ, मधू टेन्शनमध्ये येत म्हणाली. अंजू लगेच आतल्या रूमकडे पळाली. पिया, तिने दरवाजा ठोठावत आवाज दिला. आतून फक्त हुंदक्यांचा हलकासा आवाज आला. पिया, मी आहे अंजू, दार उघड ना प्लीज, ती परत म्हणाली. तिने कासावीस होऊन या दोघींकडे पाहिलं. त्यांचीही अवस्था तशीच होती. अंजू पुन्हा आवाज देणार तेच दरवाजा उघडला गेला. समोर पियाला बघून अंजूला आता कसं नसंच झालं. पूर्ण चेहरा लाल झाला होता. डोळे नाक लाल होऊन सुजले होते. पिया लगेच आत जाऊन खिडकीजवळ थांबली. तिने दार तरी उघडलं म्हणून या दोघी रिलॅक्स झाल्या. पिया, अंजू तिच्याजवळ गेली तशी तिने पियाला हाताला धरून स्वतःकडे वळवलं. काय झालं? अंजूने कचरतच विचारलं. तसं तिनेही रडत विचारलं, तुला माहीत नाही का? अंजूला आता संशय आला. पियाला सौरभच्या लग्नाबद्दल कळले की काय अशी भीती तिला वाटू लागली. लागलीच धडकी भरली मनात. अंजूने तरीही स्वतःला नॉर्मल ठेवत विचारलं, कशाबद्दल बोलतेस तू? अजून कशाबद्दल बोलेन मी असं वाटते तुला? जर लग्नच करायचं होतं त्याला तिच्यासोबत तर मला कशाला प्रपोज केलं होतं? पियाने क्रोधित होऊन विचारलं आणि खाली बसून रडू लागली. मधू व ईशाने शॉक लागल्यासारखं पाहिलं एकमेकींकडे. अंजूला आता चांगलाच धक्का बसला. पियाला तसं रडताना बघून तिलाही आता गहिवरून आलं. त्याची चूक नाहीये गं, ती पटकन खाली बसत म्हणाली. मग कुणाची आहे? माझी? नेहमी असंच का घडतं माझ्यासोबत? देवने प्रपोज केलं अन सोडलं. नंतर आशा नसतानाही सौरभनी आशा दाखवली आणि आता तो सुद्धा. पिया तवातवाने ओरडली अन परत हुंदके देऊ लागली. अंजूलाही आता तिला बघवेना तसं. ती तिची समजूत घालत म्हणाली, तसं नाही गं, त्याला गुंतवलं गेलंय या सगळ्यात. त्याचं नाही माहीत, पण मला नाही वाटत माझ्या आयुष्यात प्रेम नावाची गोष्ट लिहिली असेल देवाने. म्हणूनच तर तो असा वागतो माझ्यासोबत.
पिया आता पार कोसळून गेल्यासारखी म्हणाली. अंजूने पटकन तिला मिठीत घेतलं नि तिच्या पाठीवर गोंजारत म्हणाली, असा बिलकुल विचार करू नकोस तू. माझ्यावर विश्वास ठेव. You deserve to be loved. आणि मी यावेळेस तुझं प्रेम तुझ्या हातातून निसटून देणार नाही. हे वचन आहे माझं तुला. अंजूचाही आवाज भरून आला होता. डोळ्यांतून पाणी कधीच ओघळलं होतं. पिया आता तिला पकडून रडू लागली. इकडे या दोघी पण इमोशनल झाल्या होत्या. पियाला सौरभच्या लग्नाबद्दल कसं कळलं याचा विचार करू लागल्या त्या. अंजूने स्वतःला सावरलं. तिला तुटून चालणार नव्हतं. ती पियाला मागे करत म्हणाली, तुला वाटत असेल की त्याने मनापासून केलं आहे लग्न, पण नाही गं. त्या सलोनीने नक्की काहीतरी केलंय, ज्यामुळे त्याने ते पाऊल उचललं. तिने धमकी दिली म्हणून रुद्रांशसाठी त्याने रेप केलं असं कबूल केलं. आणि आता देखील असंच काहीतरी असेल. तो पण तिकडे असाच तुटलेला असेल गं. दाखवत नसला तरी त्याचंही हृदय रडत असेल तुझ्यासाठी. पियाने नजर वर करून तिच्याकडे पाहिलं. हो, मी खरंच सांगते, सौरभ देवसारखा नाहीये. त्याचं खरंच खूप प्रेम आहे तुझ्यावर. आणि मी आहे ना, मी तुम्हाला वेगळं होऊ देणारच नाही. तुझ्या या मैत्रिणीवर एकदा विश्वास ठेवून बघ. अंजू रडवेल्या स्वरात म्हणाली. तिने पियाचे डोळे पुसले. आणि आम्ही पण आहोत, मधू त्यांच्याजवळ बसत म्हणाली. ईशाही पियाच्या बाजूला बसली नि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, बरोबर. ती सलोनी की फिलोनी, तिने खोट्या रेप केसमध्ये अडकवलं ना त्याला. तिला आपण अशी उपटून बाहेर फेकून देऊ ना की परत सौरभकडे नजर वर करून बघण्याची हिंमत पण झाली नाही पाहिजे तिची. सौरभकडेच नाही तर माझ्या परिवाराकडे सुद्धा. अंजूही चेव चढल्यासारखी म्हणाली. तिने तिघींकडे आळीपिळीने पाहिलं नि म्हणाली, ती काहीतरी चुकीचा हेतू मनात घेऊनच माझ्या घरी आल्यासारखी वाटते. कारण तिचं सौरभवर प्रेम नाही. त्यामुळे तू सौरभला गमावशील हा विचारच डोक्यातून काढून टाक पिया. तिने पियाचा हात हातात घेतला. दुसऱ्या हाताने तिचे डोळे पुसत ती म्हणाली, आपण मिळून सगळं ठीक करू. फक्त तू अशी खचून जाऊ नकोस. तुला नाही माहीत तुला असं बघून मन किती तिळतिळ तुटते आमचं. जी कधी आमचा सपोर्ट सिस्टम होती, ती मुलगी अशी कमजोर कशी पडू शकते? अंजूच्या डोळ्यातलं पाणी पुन्हा गालावर ओघळलं. पियाने मान हलवत पटकन तिचे डोळे पुसले. पण तुला कसं कळलं? ईशाने हळूच विचारलं. मी सकाळी ब्रेकफास्ट आणायला गेले होते तेव्हा पाहिलेलं त्यांना. पिया खाली बघत म्हणाली. तू खरंच हा विचार डोक्यातून काढून टाक. सौरभ फक्त आणि फक्त तुझाच होईल. अंजू तिच्या हातावर हात ठेवत आश्वासकपणे म्हणाली. पिया मग सुस्कारा सोडून मान वर करत म्हणाली, मी सौरभवर खूप प्रेम करते असं नाही गं, पण थोडा का होईना आवडू लागलाय तो मला. त्याचं तसं वागणं सहनच नाही होते. मी एवढ्यावरच तुटले. तू तर किती सहन केलंस. मला आत्ता कळते अंजू, की तू कोणत्या दुःखातून गेली होतीस जेव्हा रुद्रांशबद्दल तुला कळलं होतं.
माझ्यासाठी तुला मूव्ह ऑन कर बोलणं सोपं होतं, पण तुझ्या मनाला किती भयंकर वेदना झाल्या असतील तेव्हा, याची प्रचिती आता येतेय मला. I am really sorry. पियाचा चेहराही केविलवाणाच झाला होता. तू का सॉरी बोलतेस? अंजूने तिचे डोळे पुसत विचारलं. नाही खरंच, तुझ्या तशा वागण्याचा मला राग यायचा. तुझं दुःख कळत नव्हतं असं नाही, पण त्याची इंटेन्सिटी आत्ता कळतेय गं. आणि आज माझ्यामुळे तुला इकडे यावं लागलं. तुझं नवीन लग्नसुद्धा तुला एन्जॉय करता येत नाहीये. पिया अपराधीपणे म्हणाली. अंजू हसली नि म्हणाली, तू त्याचं टेन्शन कशाला घेतेस? कितीही प्रॉब्लेम असले तरी रुद्रांश त्याचा परिणाम आमच्या नात्यावर होऊ देत नाहीत. म्हणजे अजून तरी नाही. ओ. ईशा व मधू तिला चिडवत ओरडल्या. अंजूने त्यांच्याकडे डोळे मोठे करून बघितलं. पिया पण आता खुदकन हसली. चला, फायनली पिया मॅडम हसल्या तरी, नाहीतर परत अंजू मॅडमनी तक्रार केली असती की माझ्यानंतर तुम्ही माझ्या बेस्टीकडे लक्ष का नाही दिलं म्हणून. ईशा सुटकेचा निश्वास सोडत म्हणाली. मॅडम, तुम्ही पण माझ्या बेस्टीच आहात, कळलं ना? अंजू तिचा कान पकडतच म्हणाली. ती थोडंसं ओरडली नि कान सोडवत म्हणाली, मी अशीच बोलले होते गं, हिचा पण कान ओढ. पिया मधूकडे इशारा करत अंजूला म्हणाली. का, मी कुठे काय बोलले? मधूने न समजल्यामुळे विचारलं. या दोघीही आपापल्या पार्टनरसोबत बोलण्यात इतक्या बिझी असतात की माझ्याकडे लक्षच नसतं यांचं. पिया तोंड पाडून तक्रार करत म्हणाली. अंजूने आता नजर रोखतच त्या दोघींकडे पाहिलं. ए बाई, आता तू तुझ्या पार्टनरला रिप्लाय देत नाहीस तर मग आम्ही पण त्यांना तुझ्यासारखं इग्नोर करायचं का? म्हणजे तो पण लग्न करून मोकळा होईल. ईशा कमरेवर हात ठेवत म्हणाली. झालं, पियाचं तोंड परत पडलं. मधू आणि अंजूने चिडूनच ईशाकडे पाहिलं. तिला कळून गेलं की ती काय म्हणाली ते. सॉरी सॉरी, मला म्हणायचं होतं की, ती कान पकडत म्हणाली. तू ना. अंजूने ओरडून बाजूची पिलो उचलली आणि ती ईशाला मारू लागली. मधू पण तिच्यावर पिलो घेऊन तुटून पडली. अरे यार, चुकून गेलं ना. आई ग, आ. ईशा खाली झोपून स्वतःला वाचवून ओरडत होती. पियाने पण हळूच एक पिलो घेतली आणि ती पण ईशाला मारू लागली. ते बघून अंजू खुश झाली, कारण तिच्या इथे येण्याचा हेतू साध्य झाला होता. पियाच्या मनात सौरभबद्दल आता काहीही शंका असण्याचं चिन्ह दिसत नव्हतं, त्यामुळे तिला अजूनच जोर आला. आई गं, बास ना काळ्यांनो, सोडा. ईशा स्वतःला वाचवत ओरडली आणि तिने मध्येच मधूची पिलू ओढली. तीही त्यांना मारू लागली. हिला पण मार अंजू, ही त्या राहुलमुळे विसरलीय मला. पिया मधूकडे मोर्चा वळवत ओरडली. मग काय, अंजू पण लगेच वळाली. अगं ए, हिचं ऐकू नको गं. मधू उठतच ओरडली आणि बाहेर पळाली. या तिघीही तिच्या मागे पळाल्या. मला मारत होतीस ना, घे आता. ईशा तिला झोडत म्हणाली. आई बास बास ना. मधू ओरडत होती नि या तिघी तिला मारत होत्या.
मध्येच अंजू थकून बेडवर बसली. पिया पण तिच्या बाजूला बसली. ईशा मधूला उठवून तिच्याच गळ्यात हात टाकून बसली. चौघींनीही आपापला अवतार नीट करत एकमेकींकडे पाहिलं आणि क्षणातच मोठ्याने हसू लागल्या. पूर्ण रूममध्ये त्यांच्या हसण्याचा आवाज गुंजत होता. हसता हसता पिया अंजूकडे वळून भावूक होत म्हणाली, तू आलीस तर रूम कशी पहिल्यासारखी वाटत आहे बघ. अंजू बसलेल्या बेडवर हात फिरवत म्हणाली, मी पण खूप मिस करते गं तुम्हाला, या रूमला. तू ना तुझा हनीमून झाला की काही दिवस इथे ये, आपण मस्त मजा करू. ईशा एक्सायटेड होत म्हणाली. ए बाई, हनीमून झाल्यावर मॅडमला त्यांचे ते सुटतील का विचार आधी. मधू खट्याळ हसत म्हणाली. ए काहीही काय, अंजू तिच्याकडे बघत ओरडली. बरोबर म्हणाली ती. तू रुद्रांशला सोडून इथे येशील? इम्पॉसिबल. पिया पण लगेच बोलून मोकळी झाली. अंजूने चमकून पाहिलं तिच्याकडे. तिला गालामध्ये हसताना बघून अंजू आता लाजली. तिने एका हाताने चेहरा लपवला. तशा तिघीही ओ करत ओरडल्या. गप्पा ग, अंजू तोंड वर करत ओरडली. ती मग तोंड बारीक करत म्हणाली, इथे आधी हनीमूनला जाण्याचा चान्स तर मिळू देत. आधीच यांना वेळ नाही आणि त्यात घरी हे सगळं घडतंय. मला नाही वाटत यावर्षी तरी मला जायला भेटेल. तू काळजी करू नकोस, आम्ही बोलतो जिजूसोबत, ईशा तिला म्हणाली. ए नको गं बाई, अंजू ईशाकडे बघत ओरडली. तिने पाहिलं तर ईशाने मोबाईल हातात धरला होता. काय करतेस तू? तिने संशयाने विचारलं. ईशाने पटकन मोबाईल लॉक करत खाली ठेवला. तू व्हिडिओ काढलास ना? अंजूने उठत विचारलं. पियाने हातानेच ईशाला मारण्याचा इशारा केला. नाही नाही, मी बस असंच. ईशाचं बोलणं पूर्ण होण्याआधीच अंजूने तिचा मोबाईल घेतला. तिने पाहिलं तर लॉक चेंज झालं होतं. तिने आता तिला बोट दाखवत विचारलं, ईशा खरं खरं सांग, काय केलंस तू? अगं खरंच काही नाही केलं, ट्रस्ट मी. ईशा गळ्याला हात लावत म्हणाली. तुझ्यावर विश्वास? तुझ्यासारख्या नॉटी मुलीवर मी नाही विश्वास ठेवणार. अंजू भुवया जुळवत म्हणाली. काय? म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास नाही? ईशाने तोंड फुगत विचारलं. सोड गं अंजू, चला ना सेल्फी घेऊयात मस्त, पिया उठत म्हणाली. या तिघींनीही तिच्याकडे हाताची घडी घालून पाहिलं. तिने फक्त खांदे उडवत काय विचारलं. मधूने मिररकडे इशारा केला तसं पियाला कळलं की तिच्या चेहऱ्यावरचा अवतार नीट नसणार. डोंट वरी, मी परत येईन तेव्हा खूप सेल्फीज काढू. अंजू तिच्याजवळ जात म्हणाली. नाही नको, आत्ताच काढू, मी तोंड धुवून येते. पिया बाथरूमकडे जात म्हणाली. ती आत गेली तशा या तिघीजणी हसल्या.
पिया आली तसं चौघींनीही खूप सेल्फीज काढल्या. अंजू अजून थोडा वेळ गप्पा मारत थांबली. त्या तिघींनी सलोनीला कसं घराबाहेर काढता येईल यासाठी खूप साऱ्या ट्रिक्स सांगितल्या. निघण्याची इच्छा नसतानाही अंजू जड अंतःकरणाने तिघींचा निरोप घेऊन घरी जाण्यासाठी निघाली. इकडे रुद्रांश ईशाचा मेसेज बघून थोडासा चकित झाला. त्याने बघितलं तर एक शॉर्ट व्हिडिओ क्लिप होती. अंजूचा चेहरा बघूनच तो खुश झाला. तिचं ते तक्रार करणं त्याला खूपच भावून गेलं. सोबतच त्याला तिच्यासाठी वाईटही वाटलं. नवीन लग्नाचे नवीन दिवस खरंच टेन्शनमध्ये चालले होते तिचे. नेमकी त्याची जीप एका गिफ्ट शॉपीसमोरून चालली होती. थांब राहुल, रुद्रांश म्हणाला. राहुलने जीप थांबवत विचारलं, काय झालं सर? तुला मधूसाठी काही घ्यायचंय का? रुद्रांशने गिफ्ट शॉपीकडे इशारा करत विचारलं. राहुल डोकं खाजवत हसला. ते दोघेही सोबतच हसले नि मग जीप बाजूला पार्क करून शॉपमध्ये गेले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.